नमस्कार, मी dr.dnyaneshwarsakpal तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन यशोगाथामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, Durva Education counselling centre आणि dr.dnyaneshwarsakpal फाउंडेशनच्या माध्यमातून तालुका, जिल्हा आणि शहरी भागांमध्ये सक्षम समुपदेशक घडवणं हे कार्य सुरू आहे. कारण आपल्याला समुपदेशनाच्या माध्यमातून समाजामध्ये सकारात्मक परिवर्तन घडवायचं आहे आणि यामध्ये आज अनेक सक्षम समुपदेशक घडत आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने कार्य करत आहेत. आज या यशोगाथामध्ये आपण अशाच एका सक्षम आणि यशस्वी समुपदेशकांशी संवाद साधणार आहोत. अ, सर, तुमचं मनपूर्वक स्वागत आमच्या ह्या यशोगाथा सत्रामध्ये. अ, आज आपल्या ह्या यशोगाथा सत्रामध्ये ओमकार स्वामी सर आहेत नांदेडवरून आणि ते आपल्याशी संवाद साधणार आहेत. अ, सर, तुमचं मनपूर्वक स्वागत आणि एक थोडक्यात ओळख आमच्या प्रेक्षकांना तुमच्याबद्दल द्या सर.
अ, नमस्कार, अ, माझं नाव ओंकार स्वामी. अ, मी लाईव्ह नांदेड महाराष्ट्रातून बोलत आहे. तर माझी ओळख अशी आहे की अ, माझं शिक्षण हे एम एस डब्ल्यू आणि एम ए राज्यशास्त्रामध्ये दोन विषय पी जी झालेली आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन.
ओके
आणि मागच्या वीस वर्षापासून मी वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये मी जॉब केलेला आहे. आणि आता आम्ही मागच्या पाच वर्षापासून मी आणि माझी पत्नी आम्ही दोघांनी मिळून हेल्थ सेक्टरमध्ये जास्तीत जास्त काम करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे आणि आम्ही ते करतो आहोत.
ओके
त्याच्यामध्ये अनेक लोकांना आम्ही अ, मदत करतो आहोत. तसं माझे स्वतःचं हेल्थ सेंटर, फिटनेस सेंटर माझ्या ठिकाणी आणि yoga centre, yoga Zumba class माझ्या ठिकाणी नांदेडमध्ये या ठिकाणी चालतो माझा.
चालतं. Okay, great. म्हणजे तुम्ही मागील पाच वर्षापासून तुम्ही आणि मॅडम दोघी हेल्थ सेक्टरमध्ये काम करत आहात आणि हे काम खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही करत आहात. कारण गेली पाच वर्ष तुम्ही करताय म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे सर. आणि मला मग तुम्हाला प्रश्न विचारायचा वाटतो की तुम्ही ऑलरेडी हेल्थ सेक्टरमध्ये काम करत आहात, counseling करावं किंवा काउन्सिलर म्हणून काम सुरू करावं हे तुम्हाला का वाटलं सर? काय सांगाल तुम्ही?
अ, बरोबर सर. सर, आज counseling ही फार काळाची गरज आहे.
ओके.
कारण अ, मी हेल्थ सेक्टरमध्ये काम करत असताना बरेच मला चॅलेंजेस यायचे की मला फिजिकल counseling करताना अ, त्यांना अ, बरेचदा समजावून सांगायला लागायचं की काही गोष्टी त्यांना सा-, त्याच्या काही, अ, म्हणजे काही अडचणी असायच्या ज्या व्यक्त होत नव्हत्या. त्यांना व्यक्त करण्यासाठी म्हणजे फिजिकल हेल्थमध्ये सुद्धा व्यक्त करण्यासाठी त्यांना मानसिक counseling ची किंवा कन्सल्टेशनची खूप गरज आम्हाला जाणीव आणि तीव्रतेने जाणवायची.
हम्म.
कारण बरीच लोक ओपन होत नाहीत आणि जोपर्यंत ओपन होत नाही तोपर्यंत आजाराचे मूळ आपल्याला सापडत नाही आणि आजाराचं मूळ न सापडल्यामुळं आपण त्याच्या प्रॉपर आपण त्याच्यावरती ट्रीटमेंट किंवा प्रॉपर त्याच्यावरती आपण त्यांना, अ, हे सल्ला मार्गदर्शन करू शकत नाही.
ओके. बरोबर. अगदी बरोबर.
ही अडचण होती.
बरोबर.
त्यामुळे आम्ही असं ठरवलं की आपल्याला मानसिक कन्सल्टेशन समुपदेशनाची फार आवश्यकता आहे, म्हणून आम्ही इकडे वळलो.
Okay, great. म्हणजे थोडक्यात की तुम्ही हेल्थ सेक्टरमध्ये काम करत असताना तुम्ही शारीरिक स्वास्थ्यावरती काम करत होताच, ओके, पण शारीरिक स्वास्थ्यावरती काम करत असताना तुम्हाला काही चॅलेंजेस आले की लोक जोपर्यंत मन मोकळेपणे बोलत नाहीत, ओके, तोपर्यंत आपल्याला त्यांच्या शारीरिक स्वास्थ्यावरती पण चांगल्या प्रकारे काम करता येणार नाही. ओके, आणि शेवटी शारीरिक स्वास्थ्य आणि मानसिक स्वास्थ्य हे दोन्ही स्वास्थ्य जर योग्य असेल तरच त्या व्यक्तीची हेल्थ ही चांगल्या पद्धतीने सुदृढ होईल. ओके, आणि हा चॅलेंज तुम्हाला कुठेतरी मनात तुमच्या खटकत होता आणि म्हणून तुम्ही समुपदेशन ह्या क्षेत्राकडे वळण्याचा निर्णय घेतलात आणि त्यामध्ये तुम्ही काम सुरू केलं. ओके, सो ग्रेट, चांगलाच निर्णय आहे, कारण का आपल्या समाजासाठी काहीतरी करायचं आहे आणि समाजासाठी करत असताना की वेगवेगळ्या गोष्टी शिकणं आणि वेगवेगळ्या गोष्टीचा प्रयत्न करणं हे खूप गरजेचं असतं, कारण तरच आपण एक चांगला समाज घडवू शकतो आणि तिथे आपण समाजाला मदत करू शकतो. हा कोर्स म्हणजे Durva Education मध्ये जो केलात, ओके, तो काहीतरी उद्दिष्ट ठेवून तुम्ही कोर्स केला आहात. ओके, सो काय उद्दिष्ट तुमचे आहेत सर, म्हणजे पुढे ह्या कोर्स केल्याच्या नंतरचे काय सांगा?
अ, बरेचदा सर जसं मी सांगलं की हेल्थ प्रॅक्टिस करत असताना अ, म्हणजे कोणत्याही अ, जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीच्या <clears throat> अ, बऱ्याच प्रश्नाची उकल ही मानसिक प्रश्नांमध्ये असते.
हम्म. हम्म.
फिजिकल, फिजिकल प्रश्नांची नेहमी उकल आहे ना मानसिक लेवलला होत असते.
हम्म.
म्हणजे बरेचसे आजार असे आहेत, आजार म्हणा हेल्थ चॅलेंजेस असे आहेत की ज्यांची उकल ही मानसिक लेवलला जाऊनच करावी लागते आणि त्यांना कन्सल्टेशन करून त्यांना प्रॉपर हे करण्यासाठी.
हम्म. बरोबर.
तर माझ्या हे लक्षात आलं मागच्या काही दिवसाच्या प्रॅक्टिसमध्ये की आपल्याला यामध्ये मानसिक समुपदेशनाची गरज अत्यंत होत आहे आणि ते आपल्याला करणं आवश्यक, म्हणून आम्ही इकडे वळलो.
हम्म. बरोबर. बरोबर. येस, डब्ल्यू एच ओचा एक सर्वे आहे सर, त्यांचं असं म्हणणं आहे की ह्या जगामध्ये नव्वद टक्के आजार हे माणसाला त्याच्या नकारात्मक मानसिकतेमुळे आहेत. म्हणजे जे तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे की ही मानसिकता खूप महत्वाची आहे सर. ती जर का तुमची जर का सकारात्मक असेल तर नक्कीच आपल्याला एखाद्या व्यक्तीचं शारीरिक स्वास्थ्य चांगलं करण्यासाठी मदत होते. ओके, तर मग खूप छान तुम्ही हे सगळं करत आहात. माझा एक अजून तुम्हाला असा प्रश्न असेल सर की तुम्ही आतापर्यंत किती लोकांच्या counseling केल्या आहात, काय सांगाल?
अ, सर हा कोर्स करण्यापूर्वी मी जवळपास पंधराशे लोकांचं counseling केलेलं आहे ते फिजिकलमध्ये, आणि आत्ता मी जवळपास एक कोर्सच्या नंतर मी जवळपास पाचशे लोकांचं counseling केलेलं आहे.
ओके. बरोबर. ओके.
त्याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या त्यांना म्हणजे आजारांविषयी, मानसिक स्वास्थ्याविषयी, मानसिक आरोग्याविषयी, त्याच्यामध्ये एज्युकेशनची काही मुलं आहेत, त्याच्यामध्ये वयस्कर मंडळी आहे ज्यांच्या घरामध्ये आज म्हणजे डिप्रेशनमध्ये गेलेली रिटायरमेंटची काही व्यक्ती आहेत, लेडीज आहेत, जेंट्स आहेत, मुलं आहेत, शाळेत शिकणारी व्यक्ती आहेत, बाय प्रोफेशन करणारे पत्रकार आहेत, अ, पोलीसवाले डिपार्टमेंटमध्ये आहेत, वकील आहेत, असे वेगळे वेगळ्या बॅकग्राऊंडचे लोक आज माझ्याकडे येतात, व्यापारी सुद्धा आहेत की ज्यांना आज मी जवळपास पाचशे पेक्षा जास्त लोकांना मी आज counseling करतो आहे आणि अजून माझा हा प्रवास चालूच आहे.
बरोबर. बरोबर. Okay, great. म्हणजे आपण असं म्हणायला हरकत नाही की मानसिक स्वास्थ्यामध्ये प्रत्येक प्रॉब्लेम मध्ये तुम्ही सोल्युशन देत आहात, बरोबर की नाही? म्हणजे तो स्ट्रेस असेल, डिप्रेशन असेल, एन्झायटी असेल, प्रत्येक प्रकारचं counseling तुम्ही करत आहात आणि खूप चांगल्या पद्धतीने करत आहात. मग काय अनुभव होता सर, तुम्ही काय सांगाल ह्या सगळ्या गोष्टींमध्ये काय अनुभव आला तुम्हाला एक काउन्सिलर म्हणून, काय सांगाल?
अ, बरेचदा काय होतं सर, आता ह्याच्यामध्ये जेव्हा मी counseling करतो तर नॉर्मली लोक जी व्यवहारिक राहतात ती फार आपल्याला दिसतात ती वेगळी असतात.
हम्म.
म्हणजे कोणत्याही आजाराचं निदान जे आहे आपल्याला वाटतं की हा व्यक्ती खूप अ, व्यवस्थित दिसतो आहे, पण तरी पण तो खूप डिप्रेशनमध्ये असतो.
बरोबर, बरोबर. हम्म. हम्म.
एक दुसरी गोष्ट, माझ्याकडे काही वयस्कर मंडळी आहेत
बरोबर आहे.
बाहेर दिसताना ती व्यक्ती खूप सक्सेसफुल वाटतात. रिटायर पर्सन आहेत, फॅमिली खूप छान आहे, लेकी सुनांना मुलांना छान नोकरी आहे, खूप जॉब आहेत आणि ते चांगलं सगळं काही चाललं असेल.
बरोबर. हं. बरोबर.
पण जेव्हा त्यांच्याशी आपण counseling करून त्यांच्या मनाच्या आपण जेव्हा आपण हे घेतो, तर त्यावेळेस लक्षात येतं की ते खूप डिप्रेशनमध्ये आहे. त्यांना काहीतरी एक ओपन विंडो पाहिजे असते. त्या विंडोमध्ये आता आम्ही वेगळ्या वेगळ्या ऍक्टिव्हिटी घेतो, त्यांना खेळ घेतो, वेगवेगळे मनोरंजनाचे कार्यक्रम घेतो, कधी सहल काढतो, सहलीच्या माध्यमातून गार्डनला घेऊन जातो, कधी बाहेर आउट ऑफला घेऊन जातो.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे होतंय का की ती मनमोकळेपणाने बोलतात आणि मग सांगायला लागतात की खरी पद्धत म्हणजे खरी परिस्थिती काय आहे.
हं.
त्यांच्या मनामध्ये जे एक मानसिक आधाराची त्यांना गरज असते, तर तो मानसिक आधाराची गरज कोणी पूर्ण करत नाहीये.
हं.
मग ते त्यांना ओपन विंडो नसल्यामुळे कुठेतरी मनामध्ये मग निराशा, डिप्रेशन, चिंता, त्रास, ताणतणाव, फॅमिलीमध्ये ताणतणाव, नवरा बायकोमध्ये ताणतणाव, वयातली जे वयस्कर मंडळी आहेत त्यांना डिप्रेशन विषय आल्यामुळे कदाचित ते सुसाईडकडे विचार करतात.
हं. बरं.
बरेचसे विद्यार्थी सुसाईडचा विचार करतात. आई वडिलांना काही गोष्टी सांगता येत नाहीत किंवा पती पत्नीमध्ये दोघांमध्ये काहीतरी वाद चालू असतात, ते एकमेकांना कुठे व्यक्त करू शकत नाहीत.
बरोबर.
म्हणून सर्वांसाठी जर माझा अनुभव असा म्हणेल की हे सर्वांना एक आधाराचं ठिकाण वाटतं. सर्वांना या ठिकाणी आल्याच्यानंतर एक मनाला एक आधार मिळतो आणि आमच्याशी बोलून ते मनमोकळेपणाने बोलून एक त्यांच्यासाठी आम्ही ओपन विंडो, ज्याला आपण म्हणतो एक आउटलेट आम्ही तशा प्रकारे त्यांना तयार केलेला आहे, ज्यामुळे ते माझा असा अनुभव आहे सर.
बरं. बरोबर. बरं. Okay, great. म्हणजे थोडक्यात आपण असं म्हणू शकतो की आज कोणा प्रत्येकाला म्हणजे की एक हक्काचा खांदा पाहिजे की ज्या खांद्यावरती आपण डोकं टेकून मन मोकळं करता येईल, बरोबर की नाही? की आज प्रत्येकजण सर्चिंग करतोय की मला कोण अशी एक व्यक्ती भेटेल की जिथे मी मन मोकळं करू शकतो आणि विश्वासाने करू शकतो. आणि तसं काहीसं तुम्हाला अनुभव येतोय. खूप छान अनुभव आहे. अ, आणि खरं आहे ते म्हणजे की हा आउटलेट खूप गरजेचा आहे सध्याला. नाहीतर मग काय होतं, सगळं सगळं आहे पण हा आउटलेट जर नसेल तर मग ते साचतं आतमध्ये आणि मग त्याचा काहीतरी अ, म्हणतात ना आपण स्फोट होतो आणि मग त्यातून काहीतरी चुकीचं कार्य होतं. ओके, सो ते काम तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने करत आहात. आता बघा, आपला हा जो व्हिडिओ आहे ना सर, तो अनेक पब्लिक बघत असतात. ओके, आपण हा ऑनलाईन व्हिडिओ टाकत असतो, अनेक प्रेक्षक आपला हा व्हिडिओ बघत असतात यशोगाथाचा. तर ह्या प्रेक्षकांना तुम्ही एक समुपदेशक म्हणून काय संदेश द्याल?
समुपदेशक म्हणून एक सल्ला देईल सर की समुपदेशन आज ही काळाची गरज आहे. जरी आज ही नॅशनल नॅशनल इंटरनॅशनल लेवलला जरी त्याचं एक वेगळं जरी प्लॅटफॉर्म नसेल विद्यापीठात, तरी पण आज या ठिकाणी ऑनलाईनच्या माध्यमातून आपल्यासारख्या समुपदेशनाच्या माध्यमातून मी तर खरं तर दुर्वा एज्युकेशनला खूप मनापासून धन्यवाद देईन की त्यांनी हा उपक्रम सुरू केलेला आहे, जेणेकरून आज आमच्यासारखी भरपूर अशी काउन्सिलर आहेत की ज्यांची ज्यांची इच्छा असून ते काही करू शकत नव्हते, त्यांना एक छानसा प्लॅटफॉर्म आपण उपलब्ध करून दिलेला आहे.
बरोबर. हम्म.
तर प्रत्येकाने ह्या काउन्सिलरच्या मध्ये आपण त्याचा उपयोग करून एक स्वतःचा आपलं एक म्हणजे लोकांना समाजसेवेचं एक पण माध्यम आहे, त्या सोबत सोबत एक स्वतःला पण एक आपल्याला स्वतःची मानसिकता, स्वतःचा संसार, कौटुंबिक स्वास्थ्य आणि सोबतच आपल्याला समाजाचा सार्थक हे करण्यासाठी आपल्याला हे खूप हेल्पफुल होणार आहे.
तर मला असं वाटतं की आपल्याला हे फिजिकल हेल्थ सोबत, तर हेल्थची सर्व मूळ ही मानसिक स्वास्थ्यामध्ये आहेत.
बरोबर, ग्रेट.
त्यामुळं मानसिक स्वास्थ्य जोपर्यंत सुधारणार नाही तोपर्यंत फिजिकल स्वास्थ्याला आपल्याला जास्त काही आपल्याला करता येणार नाही. त्यामुळं मानसिक समुपदेशन ही काळाची गरज.
खूप छान असा संदेश आपल्याला सरांनी दिलेला आहे की आपण अ, कितीही काही केलं तरी पण आपलं मानसिक स्वास्थ्य हे खूप गरजेचं आहे. म्हणजे जोपर्यंत तुम्ही मानसिक स्वास्थ्य मिळवत नाही किंवा स्टेबिलिटी मिळवत नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये काहीच मिळवू शकत नाही, कारण का ती खरंच काळाची गरज बनलेली आहे. असा अतिशय मोलाचा असा संदेश सरांनी आपल्याला दिला आहे आणि हे खरं आहे, लक्षात घ्या. कारण का आज अ, मी देखील तुम्हाला सांगेन की आज आपण बऱ्याचशा लोकांना बघतो की बॉडी बिल्डर असतात, ओके, त्यांचं शरीर इतकं छान असतं, ओके, म्हणजे अगदी बघता क्षणी आपल्याला वाटतं की छान सुंदर असा दिसतोय, पण जेव्हा त्यांच्याशी आपण संवाद साधतो तेव्हा आपल्याला कळतं की तो मानसिकदृष्ट्या पूर्ण खचलेला असतो. ओके, म्हणजे थोडक्यात काय की नुसतं शारीरिक सौंदर्य काहीच कामाचं नाहीये, आपल्याला मानसिक सौंदर्य देखील खूप गरजेचं आहे आणि ते फुलवण्यासाठी सक्षम समुपदेशक हे खूप गरजेचे आहेत, कारण का त्यांच्या माध्यमातूनच आपण हे मानसिक सौंदर्य स-, अ, फुलवू शकतो, बरोबर की नाही, खूप सुंदर करू शकतो. आणि ते कार्य, अ, आपले ओंकार सर करत आहेत नांदेडमध्ये आणि सहपत्नी ते करत आहेत. ओके, सो माझी एक विनंती आहे सर तुम्हाला की तुमचं, अ, जे सेंटर आहे त्या सेंटरचा जर का तुम्ही पत्ता जर का आपल्या प्रेक्षकांना दिलात, तुमचा संपर्क नंबर जर का आमच्या प्रेक्षकांना दिलात तर नक्कीच नांदेडची लोकं तर तुमच्याकडे येतीलच, काही शंका नाही, पण नांदेडच्या बाहेरची जी काही लोकं आहेत ती देखील तुम्हाला ऑनलाईनच्या माध्यमातून संपर्क साधतील आणि त्यांच्या काही समस्या असतील तर त्या नक्की तुमच्याशी शेअर करतील आणि नक्कीच तुम्ही त्यांना, अ, योग्य किंवा मोलाचं असं मार्गदर्शन कराल अशी मी आशा बाळगतो.
येस सर, माझा जसं की आता माझा मोबाईल नंबर आहे ओंकार स्वामी, अ, माझा double nine double two double zero one two eight three, नव्याण्णव बावीस डबल झिरो बारा त्र्याऐंशी हा माझा मोबाईल नंबर आहे. आणि माझं सेंटर जे आहे तर अ, स्वयं अ, समुपदेशन केंद्र, अ, पवडेवाडी नाका, गणेशनगर, नांदेड.
Okay, great sir,
तर या ठिकाणी आहे. या ठिकाणी हा वेगवेगळ्या योगा सेंटर, माझ्याकडे योगा पण, योगाचे क्लासेस वगैरे चालतात आणि हेल्थ समुपदेशन फिटनेस पण चालतं आणि बरेचसे या ठिकाणी आपण लोकांना आपण वेगवेगळ्या प्रकारे शारीरिक मानसिक लेवलवरती आपण त्यांना मदत करतो आहोत. तर नांदेडमध्ये किंवा ऑनलाईनवरती ज्याही लोकांना माझी मदत लागत असेल त्यावेळेस मी सदैव हजर आहे. सरांच्या मार्गदर्शनामुळे खरं तर मी खूप धन्यवाद मानतो सरांचे, मनातून त्यांचे म्हणजे धन्यवाद मानतो, कारण सरांनी एक मला संधी दिली. ह्या संधीमुळं मला अजून जास्त लोकांपर्यंत मी पोहोचण्याचा मी माध्यमाला मी माध्यम बनू शकलो. सरांनी मला प्लॅटफॉर्म दिला, मानसिक समुपदेशनाचा त्यांनी मला एक, एक मार्ग दिला, जेणेकरून ती खूप मोठी पोकळी होती, जी पोकळी मी भरून काढू शकण्यास मला मदत मिळाली. कारण कोणीही व्यक्ती असेल हेल्थ सेक्टरमध्ये तर त्यांना मानसिक स्वास्थ्याशिवाय पर्याय नाही, काळाची गरज आहे. आणि तो प्लॅटफॉर्म सर आज आपल्या सर्वांसाठी उपलब्ध करून देत आहेत आणि हे प्लॅटफॉर्मची प्रत्येकाला गरज आहे आणि त्याच्या जास्तीत जास्त आपण तशा प्रकारे उपयोग करून घ्यावा अशी माझी तळमळीची एक इच्छा आहे माझी.
धन्यवाद सर, धन्यवाद. कसं आहे सर, मानसिक स्वास्थ्यावरती काम करणं खरंच खूप काळजी गरज आहे. कारण का मानसिक स्वास्थ्य चांगलं असेल तरच तुम्ही घेतलेलं औषध पण आपल्याला लागू पडतं, नाहीतर ते औषध पण आपल्याला लागू पडत नाही. म्हणजे तुमच्या मनामध्ये जर का एखादी शंका घेऊन जर आपण एखादं औषध घेतलं ना, ते आपल्या बॉडीला सपोर्ट करत नाही, लक्षात घ्या. आणि तुम्ही विश्वासाने एखादं औषध घ्या, मग ते भले वेगळं असू द्या, पण ते ऍप्लिकेबल पडतं. म्हणजे इतकं स्ट्रॉंग आहे हे सगळं मानसिक स्वास्थ्य पाहिजे आपलं, आणि त्यासाठीच आपला प्रयत्न चालू आहे. आणि त्याच्यामध्ये तुमच्यासारखे सहकार्य लाभले किंवा तुमच्यासारखे समुपदेशक लाभले, हे मी माझं भाग्य समजतो. कारण शेवटी कसं असतं ना की मी प्रयत्न करतो, पण त्या प्रयत्नाने यश तेव्हाच येईल जेव्हा तुमच्यासारखे समुपदेशक पुढे येतील. कारण का आपली चळवळ ही आहे की आपला प्रत्येक तालुका, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, समुपदेशक घडवायचे आहेत. कारण का आपण कितीही म्हटलं सर तरी आज तुम्ही अनुभव घेता, पाच वर्ष तुम्ही काम करता नांदेडमध्ये, तरी आजही तुम्ही जर अनुभव घेतला असेल, तुम्ही एक पर्सेंट पण नांदेड कव्हर नसेल तुम्ही केला, म्हणजे आपलं आयुष्य संपेल तरी तुम्ही नांदेड पूर्ण नाही करू, कारण का इतकी लोकसंख्या आता वाढत चाललेली आहे ना की आपण कमी पडणार आहोत. आणि म्हणूनच आपला हा प्रामाणिक प्रयत्न आहे की आपल्याला आपल्यासारखे समुपदेशक घडवायचे आहेत की जेणेकरून तिथल्या विभागामध्ये तिथल्या लोकांना मानसिक स्वास्थ्यासाठी समुपदेशन हे दिलं जाईल किंवा ती सर्व्हिस इथे उपलब्ध होईल. आणि खरंच मला खूप बरं वाटतंय आज तुमच्याशी संवाद साधताना, आणि खूप छान पद्धतीने तुम्ही काम करत आहात. तुम्हाला देखील मी शुभेच्छा देतो, मॅडमना देखील शुभेच्छा देतो, तुमच्या एकंदरीत सेंटरला मी शुभेच्छा देतो. आणि नक्कीच कधी जर झालं शक्य तर नांदेडमध्ये मी येईन, तुमच्या सेंटरला व्हिजिट पण देईन मी सर.
नक्की सर, नक्की सर.
ओके. आणि मी तुम्हाला एवढंच सांगतो की हे कार्य असंच सुरू ठेवा. तुम्हाला कधीही कुठली मदत लागली, काही सहकार्य लागलं तरी मी सदैव तुमच्या पाठीशी आहे, तुमच्या सोबत आहे. ओके. मला कधी तुम्ही फोन करा, मेसेज करा, आपण नक्कीच एकमेकांना सहकार्य करूया. कारण मी नेहमी सांगतो, मी माझ्या विद्यार्थ्यांकडनं पण शिकत असतो, काही टेन्शन नाहीये. ओके. त्यामुळे मी तुमच्याकडनं पण शिकेन. आणि तुम्ही ज्या कार्य हाती घेतल्यात त्याबद्दल तुमचं कौतुक. कारण का शेवटी बघा, पैसे कमवण्याचे माध्यम भरपूर आहेत मार्केटमध्ये, हे तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे. ओके. पण आपण असं माध्यम ठरवलंय सर की जिथे खरंच आज लोकांची गरज आहे. ओके. आज शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यावरती तुम्ही काम करत आहात नांदेडमध्ये, ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण का शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य हेच खूप अनमोल आहे, लक्षात घ्या, की जे करोड रुपये खर्च करून पण मिळवता येत नाही परत, लक्षात घ्या. आणि त्याच्यावरती तुम्ही काम करत, त्याबद्दल तुम्हाला खरंच तुमचं कौतुक करतो मी. आणि तुमच्याकडून असंच कार्य घडत राहो, लोकांची सेवा घडत राहो, हीच मी इच्छा व्यक्त करतो. आपल्या प्रेक्षकांना मी एक विनंती करतो की हा व्हिडिओ तुम्ही बघत आहात, बरोबर की नाही? आज तुम्हाला जर काही मदत पाहिजे तर नक्की सरांना फोन करा. पण जर तुम्हाला काही मदत नको हवी असेल तर काही टेन्शन नाही, पण हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. कारण का कदाचित एखाद्या व्यक्तीला गरज असेल ह्या व्हिडिओची किंवा सरांच्या मार्गदर्शनाची, आणि नक्कीच त्याचं आयुष्य देखील वाचू शकतो. कारण का आज स्ट्रेसमुळे, डिप्रेशनमुळे सुसाईड केसेस वाढत चाललेले आहेत. आणि जर का हा व्हिडिओ अशा एखाद्या व्यक्तीबद्दल पर्यंत जर पोहोचला तर नक्कीच त्याचा जीव वाचू शकतो आणि हेच पुण्याचं काम आपल्या सगळ्यांना करायचं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओ हा शेअर करा अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती देखील करतो. आणि धन्यवाद ओमकार सर, आज वेळात वेळ काढून तुम्ही आपल्या यशोगाथा सत्रामध्ये आलात, तुमचा अमूल्य असा वेळ दिलात, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक मी धन्यवाद करतो. ओके सर, काही बोलायचं असेल तर एक मिनिट बोलू शकता आणि मग आपण आपल्या यशोगाथामध्ये थांबवणार आहोत.
तर आमचा उद्देश हाच आहे पती पत्नीचा, कारण पूर्वी इतके वर्ष आपण जॉब नव्हतो, तर आज आम्ही लोकांची सेवा करून खूप हॅपी आहोत. आज आम्ही पती पत्नी तन मन धन फुल टाइम हाच आपण हेच करतो आहोत की लोकांची सेवा हा त्याच्यामध्ये प्रायोरिटी आहे आणि लोकांपर्यंत पोहोचणं आणि लोकांना म्हणजे आरोग्यदायी बनवणं, त्यांची जीवनशैली चांगली सुधारणं हा आमचा एक उद्देश घेऊन आम्ही काम करतो आहोत.
बर बरोबर
तर खरंच त्यामध्ये हा एक आम्हाला एक, एक फायदा मिळाला ज्याच्यामध्ये की आम्ही अजून ह्या प्लॅटफॉर्ममुळे अजून आम्ही चांगल्या प्रकारे काम करू शकतोय. ह्याच्यामध्ये मला आमच्या दोघांना पण खूप समाधान वाटते आणि आम्ही लोकांच्या आयुष्यामध्ये काहीतरी बनवू शकतोय, देऊ शकतोय, हे आम्ही काहीतरी देणेदार आपण काहीतरी देऊ शकतोय, ही खूप चांगली भावना आमच्या मनामध्ये वाटते सर.
बरं बरं बरं
तर खूप आम्ही थँकफुल मानतो सर.
बस बस, धन्यवाद सर. बघा, आपण समाजाचे घटक आहोत आणि ज्या समाजामध्ये आपण लहानाचे मोठे झालो, ज्या समाजाने आपल्याला दिलं त्या समाजाचं काहीतरी देणेकरी आपण आहोतच, हे आपण सगळ्यांनी मान्य करणं गरजेचं आहे. आणि मी आपल्या कोर्समध्ये पण तुम्हाला सगळ्यांना शिकवलंय बघा की आपण देणेकरी आहोतच आणि आपला प्रयत्न एवढाच आहे की जातात आपल्याला काहीतरी देऊन जायचं आहे. आणि शेवटी काय, मानव सेवा हीच ईश्वर सेवा आहे सर, लक्षात घ्या, वेगळं काही नाहीये. तुम्ही जिवंत माणसाला जेवढं जपाल किंवा जिवंत माणसाची जेवढी सेवा कराल ना, ती वरपर्यंत पोहोचते, वेगळी सेवा करण्याची काही गरज नाही असं मला तरी प्रामाणिक वाटतं. त्यामुळे खूप चांगलं कार्य तुम्ही हाती घेतलेलं आहात आणि ते चांगलं कार्य असंच सुरू ठेवा अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि आपल्या आजच्या यशोगाथामध्ये इथेच थांबतो. प्रेक्षकांचे धन्यवाद सर, तुमचे धन्यवाद आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. पुन्हा एकदा भेटूया आपण आपल्या नवीन यशोगाथामध्ये. धन्यवाद.
Thank you sir.
धन्यवाद.
धन्यवाद.